आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. यंदाच्या राष्ट्रीय पात्रता प्रवेश परीक्षा अर्थात नीटमधील अनियमिततेसाठी जबाबदार असल्याचं आढळल्यास अशा कोणत्याही अधिकाऱ्याची गय केली जाणार नाही, असं केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी स्पष्ट केलंय. गैरप्रकाराच्या चौकशीत दोषी आढळलेल्या व्यक्तींना शिक्षा केली जाईल, असं आश्वासन सिंग यांनी ओडिशातल्या संबलपूर इथं माध्यमांशी बोलताना दिलं. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी आज अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जेक सुलिव्हन यांची भेट घेतली. यावेळी दोघांमध्ये आंतरराष्ट्रीय, प्रांतीय आणि परस्पर सहकार्य आदी विषयांवर चर्चा झाल्याचं त्यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलंय. अग्निपथ योजना काही बदलांसह पुन्हा सुरू करण्याचं वृत्त केंद्र सरकारनं फेटाळून लावलं असून असा कोणताही निर्णय घेतला नसल्याचं स्पष्ट केलंय. तसंच समाजमाध्यमावर फिरत असलेले संदेश दिशाभूल करणारे आणि बनावट असल्याचं पत्र सूचना कार्यालयानं म्हटलं आहे. लोकसभा निवडणुकीत मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातील मतमोजणीबाबत प्रसिद्ध केलेली बातमी खोटी असल्याचं मिड डे या इंग्रजी वृत्तपत्रानं कबुली देत माफी मागितली आहे. याबाबत आक्रमक होत शिवसेना उपनेते आणि प्रवक्ते संजय निरुपम यांनी या वृत्तपत्राचा आधार घेत सोशल मीडियावर फेक न्यूज व्हायरल करणाऱ्या राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे यांनी जाहीर माफी मागावी अशी मागणी केली आहे. बाळासाहेब भवन इथं आयोजित पत्रकार परिषदेत संजय निरुपम बोलत होते. T20 cricket विश्वचषक स्पर्धेत आज बांगलादेशनं नेपाळचा 21 धावांनी तर श्रीलंकेनं नेदरलँड्सचा 83 धावांनी पराभव केला. आज या स्पर्धेत न्यूझीलंड आणि पापुआ न्यूगिनी यांच्यात सामना होणार आहे. इटालियन खुल्या महिला गोल्फ स्पर्धेत भारताची दीक्षा डागर हिला सहावं स्थान मिळालंय. या स्पर्धेचं विजेतेपद मिळवलेल्या इंग्लंडची एमी टेलर हिच्यापेक्षा दीक्षा 4 शॉट मागं होती. पुढच्या आठवड्यात दीक्षा चेक महिला खुल्या गोल्फ स्पर्धेत सहभागी होणार आहे. गेल्या वर्षी दीक्षानं या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं होतं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.